Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी साक्षी. News 24 sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीच्या मंगलमय पर्वावर आपलं स्वागत. आज आपण भेट देणार आहोत विदर्भातील एक महान शक्तिपीठाला. त्या शक्तिपीठाचं नाव आहे माहूरची श्री रेणुका माता. रेणुका माता ही साक्षात मातृत्व आणि करुणेचं प्रतीक आहे. ती परशुरामची माता म्हणून ओळखली जाते. आख्यायिकेनुसार परशुरामच्या वडिलांनी म्हणजेच जामदग्नी ऋषींनी पुत्राला स्वतः मातेचा शिरछेद करण्याचा आदेश दिला. पुत्रधर्माला प्रामाणिक राहून परशुरामने आईचा वध केला, पण त्यानंतरच्या पश्चातापाने व तपश्चर्येच्या सामर्थ्याने रेणुका मातेचे पुनर्जन्म झाला. तेव्हापासून ती अजरामर माते स्वरूपात झाली, म्हणूनच तिला जगदंबा म्हणून ओळखलं जातं. माहूरगडाच्या उंच डोंगरावर समुद्रपाटीपासून जवळपास 2800 फूट उंचीवर हे अद्भुत मंदिर वसलेलं आहे. येथे पक्क्या पायऱ्यांमधून आणि डोंगर रस्त्यामधून भाविक मंदिरात पोहोचतात. गाभाऱ्यातील देवीची प्राचीन आणि प्रभावी मूर्ती दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनात एक विलक्षण श्रद्धा जागवत आहे. मंदिर परिसर डोंगराळ, निसर्गरम्य आणि दाट जंगलांनी वेढलेला आहे. माहूर गाव हे फक्त रेणुका मातेसाठी नव्हेच तर इतर दोन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. रेणुका माता मंदिर, दत्तात्रय मंदिर जेथे दत्तात्रय भगवानाचा जन्म झाला, अंजना देवी मंदिर. म्हणूनच माहूर हे खरंच एक तीर्थस्थान मानलं जातं. रेणुका माता केवळ परशुरामची माता नसून संपूर्ण जगताची आई आहे. माहूर हे शक्तिपीठापैकी एक मानलं जातं. देवीचं दर्शन घेतल्याने भक्तांच्या संकट अडचणी दूर होतात, आरोग्य, सुख, समाधान आणि शक्ती प्राप्त होते असा ठाम विश्वास आहे. म्हणूनच भाविक म्हणतात, रेणुका मातेचं दर्शन म्हणजे जीवनाचा उद्धार. देवीच्या कृपेने भक्ताला कष्ट, रोग, दारिद्र्य आणि भयापासून मुक्ती मिळते.
तिच्या चरणी प्रार्थना केल्यास विवाहातील अडथळे, संतती सुखाची अडचण, कुटुंबातील संकटे दूर होतात असं मानलं जातं. आई रेणुका हे नाव घेतल्यावर भक्ताला एक वेगळी शांती आणि ऊर्जा लाभते. असा आहे रेणुका मातेचा महिमा. येथे नवरात्री उत्सव हा सर्वात मोठा सोहळा असतो. या काळात लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी माहूरला येतात. विशेष पूजा विधी, पालखी सोहळे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि मोठी जत्रा भरते. याशिवाय आषाढी पौर्णिमा व इतर सणानिमित्त येथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे केले जातात. माहूरगडावरील रेणुका माता मंदिराला विदर्भाची काशी असंही म्हटलं जातं. येथे दर्शन घेणारा प्रत्येक भाविक रेणुका मातेसमोर नतमस्तक होतो आणि आपल्या मनातील सर्व दुःख संकट विसरतो. दर्शनानंतर जवळच्या दत्त मंदिर आणि अंजना देवी मंदिरालाही भाविक आवश्यक भेट देतात. धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाच्या दृष्टीने माहूरचे स्थान अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण मानलं जातं. आई रेणुका मातेचा जयघोष करत आजचा हा नवरात्री विशेष सोहळा आपण इथे संपवतोय. या शक्तिपीठाच्या दर्शनाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदो हीच मातेच्या चरणी प्रार्थना. प्रेक्षको, तर ही होती माहूरच्या रेणुका मातेची माहिती. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.